नमस्कार. NIPUN Maharashtra App वापरताना थोडं गोंधळल्यासारखं होतंय का? म्हणजे मुख्याध्यापक म्हणून, शिक्षक म्हणून किंवा पालक म्हणून आपली नेमकी भूमिका काय आहे? काळजी करू नका, आज आपण हेच सगळं अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग या महत्त्वाच्या ॲपची ओळख करून घेऊया. तर हे NIPUN Maharashtra अभियान म्हणजे नेमकं आहे तरी काय? अहो, अगदी सोपं आहे. हा एक संपूर्ण राज्याचा प्रयत्न आहे आणि याचं एकच ध्येय आहे, प्रत्येक मुलाला लिहिता वाचता आणि साधी सोपी आकडेमोड यायलाच पाहिजे. आणि हे जे ॲप आहे ना, ते याच ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठीचं एक खूप महत्त्वाचं हत्यार आहे. म्हणजे कसं, मुलांच्या शिक्षणाचा पाया एकदम मजबूत करण्यासाठी. बरं, अभियानाची ओळख तर झाली. आता आपण पुढे काय पाहणार आहोत? तर मुख्याध्यापक, शिक्षक आणि हो, पालक या प्रत्येकाची या ॲपमध्ये काय भूमिका आहे ते आपण आता टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया मुख्याध्यापकांपासून, कारण सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची पायरी ही त्यांचीच आहे. हे ॲप व्यवस्थित चालण्यासाठी शाळेची आणि शिक्षकांची योग्य नोंदणी होणं खूप गरजेचं आहे आणि ही जबाबदारी अर्थातच मुख्याध्यापकांची आहे. आता बघा, मुख्याध्यापकांना नेमकं काय करायचं आहे? इथे चार सोप्या पायऱ्या आहेत. पहिलं, शालार्थ पोर्टलच्या मोबाईल नंबरने लॉग इन करा. दुसरं, शिक्षकांची जी यादी दिसेल ती एकदा तपासून घ्या. तिसरं, प्रत्येक शिक्षकाला त्याचा वर्ग आणि तुकडी नेमून द्या. आणि चौथं म्हणजे जी काही आवश्यक कागदपत्र आहेत ती अपलोड करा. बस, एवढं केलं की शाळा मूल्यांकनासाठी एकदम तयार. इथे एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायला हवी. समजा शिक्षकांच्या यादीमध्ये काही बदल करायचा असेल तर तो बदल थेट या ॲपमध्ये नाही करायचा. तो आधी शालार्थ पोर्टलवर करावा लागेल. एकदा का तुम्ही तिथे बदल केला की तो या निपुण ॲपमध्ये आपोआप दिसायला लागेल. असं केल्याने काय होतं, तर सगळी माहिती अचूक राहते आणि पुढे होणाऱ्या चुका टाळता येतात. बरं, मुख्याध्यापकांनी शाळेची सगळी तयारी केली. आता खरी जबाबदारी येते ती शिक्षकांवर. विद्यार्थ्यांचं मूल्यांकन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम. चला पाहूया शिक्षक हे ॲप किती सोप्या पद्धतीने वापरू शकतात. शिक्षकांसाठी मूल्यांकन सुरू करणं अहो अगदी काही सेकंदांचं काम आहे. फक्त शाळा निवडा, तारीख निवडा आणि कोणत्या वर्गाची चाचणी घ्यायची तो वर्ग निवडा. बस, काही क्लिक्समध्येच मूल्यांकनाला सुरुवात करता येते. आता या ॲपमध्ये एका जबरदस्त गोष्टीबद्दल बोलूया, ती म्हणजे ए आय आधारित वाचन चाचणी. म्हणजे काय, तर विद्यार्थी फक्त माईकसमोर वाचणार आणि हे ॲप, त्यातलं तंत्रज्ञान त्याच्या वाचनाचा अगदी अचूक विश्लेषण करणार. यामुळे काय होतं की आपलं जे पारंपरिक मूल्यांकन आहे त्यापेक्षा कितीतरी पटीने अचूक माहिती आपल्याला मिळते. आणि चाचणी झाली की निकाल लगेच समोर. जर विद्यार्थ्यांनी ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त अचूक वाचन केलं तर त्याला हिरवा सिग्नल मिळतो, म्हणजे तो त्या पातळीत उत्तीर्ण झाला. आणि समजा नाही झालं तर ॲप त्याला निराश नाही करत, उलट त्याला सरावासाठी थोड्या सोप्या पातळीवरची चाचणी देण्याचा पर्याय सुचवतं, म्हणजे त्याला योग्य ती मदत मिळू शकते. बरं, वाचनाचं तर कळलं, पण लेखन आणि संख्याज्ञान चाचण्यांचं काय? त्या कशा होतात?
तर त्या चाचण्या ऑफलाईन होतात, म्हणजे विद्यार्थी वहीत किंवा पाटीवर आपलं काम पूर्ण करतात आणि मग शिक्षकांनी काय करायचं, तर त्या कामाचा एक फोटो काढायचा आणि तो ॲपमध्ये अपलोड करायचा. अगदी सोपा आहे. आता शिक्षकांना त्यांच्या वर्गाची प्रगती एका नजरेत कशी कळणार, त्यासाठी ही मस्त रंगसंकेत प्रणाली दिली आहे. बघा, हिरवा रंग म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांचं मूल्यांकन झाले, केशरी म्हणजे काही जण अजून बाकी आहेत आणि लाल रंग म्हणजे अजून सुरुवातच करायची आहे. या एकाच डॅशबोर्डमुळे सगळं नियोजन करणं एकदम सोपं होऊन जातं. शिक्षकांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. हे काम विसरू नका. विद्यार्थ्यांच्या पालकांचे मोबाईल नंबर ॲपमध्ये नक्की जोडा. का? कारण तुम्ही नंबर जोडल्यावरच पालक आपल्या मुलाची प्रगती ॲपवर बघू शकतील आणि यामुळेच शाळा आणि घर यांच्यात एक सुंदर नातं तयार होईल.
आणि एकदा का शिक्षकांनी पालकांचे नंबर जोडले की मग पालकांची भूमिका सुरू होते. चला आता बघूया की हे ॲप पालकांना आपल्या मुलांच्या शिक्षणात सहभागी होण्यासाठी कसं आणि किती मदत करतं.
प्रत्येक पालकाच्या मनात हा प्रश्न येतोच की माझ्या मुलाची शाळेत कशी प्रगती चालली आहे हे मला नेमकं कसं कळणार? तर हे ॲप याच प्रश्नाचं उत्तर आहे. याच्यामुळे आपल्या मुलाची अचूक माहिती आपल्याला घरबसल्या मिळते.
या ॲपमुळे पालकांना काय काय कळतो? तर मुलाची सध्याची अभ्यासातली पातळी काय आहे, त्याला पुढचं कोणतं उद्दिष्ट गाठायचं आहे, त्यासाठी लागणारं अभ्यास साहित्यसुद्धा मिळतं. आणि एवढंच नाही तर वाचन करताना तो नेमका कोणत्या शब्दात चुकतोय इतकी बारीक माहितीसुद्धा मिळते. म्हणजे घरी सराव घेणं किती सोपं होईल, विचार करा.
चला तर मग आता आपण समारोपाकडे वळूया. एक गोष्ट आत्तापर्यंत नक्कीच स्पष्ट झाली असेल की हे NIPUN Maharashtra अभियान म्हणजे फक्त एक ॲप नाहीये, तर हे आपल्या सगळ्यांचं एक सामूहिक ध्येय आहे.
म्हणजे बघा, ही एक साखळी आहे. मुख्याध्यापक शाळेची यंत्रणा सज्ज ठेवतात, शिक्षक मुलांची प्रगती तपासतात आणि त्यांना योग्य मार्गदर्शन करतात आणि पालक ते घरी मुलांच्या प्रगतीवर लक्ष ठेवून त्यांना पाठिंबा देतात. या तिघांनी मिळून काम केलंच तरच आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल होणार आहे.
आणि जाता जाता एक विचार नक्की करा. या निपुण ॲपसारखं तंत्रज्ञान आपल्या मुलांच्या पायाभूत शिक्षणात एक मोठा सकारात्मक बदल घडवू शकता का, याचा विचार नक्की करा. धन्यवाद.